2024 ची महाराष्ट्राची बहुप्रतीक्षित विधानसभा निवडणूक पार पडली आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीत धडधडू लागलं. कशासाठी? तर निकालासाठी. 2019 पासून महाराष्ट्राने राजकारणाचे अनेक रंग पाहिले, पण पब्लिकचा रंग काय तो मात्र लोकसभा निवडणुकीत पाहिला. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा तो दिसणार का हे पाहणं महत्वाचं ठरतंय. यावेळी मुख्य लढत होती ती महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात. काही ठिकाणी ही लढत थेट झाली तर काही ठिकाणी अप्रत्यक्ष, पण निकाल काय हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. एक्झिट पोल्सनी त्यांचे अंदाज लावले, पण त्यात तथ्य किती हा एक मोठा प्रश्न आहे. आता महाविकास आघाडी सरस ठरणार हे गेल्या कित्येक दिवसांपासून महाविकास आघाडीचे समर्थक म्हणत होते. शरद पवार भाकरी फिरवणार असंही म्हटलं गेलं, पण ती भाकरी जर त्यांच्याच विरोधात फिरली तर? महाराष्ट्रातले असे काही मतदारसंघ आहेत की जिकडे पवारांची ताकद कमी पडताना दिसते. आता असे मतदारसंघ कोणते जिथे शरद पवारांचे उमेदवार थेट पडू शकतात, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शरद पवारांचं व्यक्तिमत्व तसं आता आपल्याला परिचयाचं झालंय. ते कधी, कुठे, केव्हा, काय विचार करतील हे काही आपल्याला सांगता यायचं नाही. पण जर आता त्यांना टफ फाईट मिळणार असेल तर, त्यांचेच उमेदवार हे महायुतीच्या उमेदवारांच्या तुलनेत कमी पडत असतील तर कोणते आहेत असे मतदारसंघ जिथे शरद पवारांच्या उमेदवारांना आव्हानांना सामोरं जावं लागतंय, जरा सविस्तर जाणून घेऊया. पहिला मतदारसंघ आहे तो अहिल्यानगर शहर मतदारसंघ. राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप हे अहिल्यानगर इथे विद्यमान आमदार आहेत. अहमदनगर शहरात 2014च्या निवडणुकीत चौरंगी लढत पाहायला मिळाली होती. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस सर्वांचे उमेदवार होते. यात बाजी मारली ती राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी. जगताप यांच्या आधी 25 वर्ष शिवसेनेचे अनिल राठोड हे आमदार होते. नगर शहर मतदारसंघात आमदार जगताप यांनी मागील 2 टर्म गाजवल्या. दिवंगत शिवसेनेचे नेते अनिल राठोड यांची अडीच तपांची सत्ता काबीज केली. शिवसेनेचा बालेकिल्ला राष्ट्रवादीचा झाला. तिसऱ्या टर्मसाठी जगताप यांनी गेल्या 2-3 वर्षांपासून जोरात तयारी केली आहे. शहरातील कामांसाठी मोठा निधी केंद्र व राज्याकडून मिळवला. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर ते अजित पवार यांच्याबरोबर महायुतीत गेले. यंदा महायुतीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. या उलट राष्ट्रवादी शरद पवार गटाने माजी महापौर असलेले कळमकर यांना ऐनवेळी उमेदवारी दिली. आता अर्थात संग्राम जगताप यांनी त्यांचा प्रभाव नगरमध्ये आधीपासून निर्माण करून ठेवलाय. त्यात त्यांनी विकास कामही केल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे अभिषेक कळमकर यांना चांगलं जड जाणार असं दिसतंय. कोपरगाव मतदारसंघाविषयी बोलायचं झालं तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काळे आणि कोल्हे यांची परंपरागत लढत आहे. कधी कोल्हे तर काळेंकडे इथे सत्ता राहिली आहे. तिसरी शक्ती उदयास येऊ द्यायची नाही असं जणू समीकरणच बनलंय. शंकरराव कोल्हे हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, पक्ष स्थापनेपासून ते शरद पवारांसोबत होते.
35 वर्ष आमदार राहिलेल्या शंकरराव कोल्हेंना तीनदा मंत्रिपद मिळालं. 2004 साली शंकरराव कोल्हे यांनी पुत्र बिपिनदादा कोल्हे यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी असल्यानं अशोकराव काळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेकडून निवडणूक लढवली. 2004 आणि 2009 मध्ये विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून अशोक काळे 2 टर्म आमदार राहिले. त्यानंतर 2014 मध्ये अशोक काळेंनी रिटायरमेंट घेत त्यांचे पुत्र आशुतोष काळे यांना उमेदवार म्हणून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली, परंतु त्यांचा पराभव झाला. 2014च्या निवडणुकीत शंकरराव कोल्हे यांनी मुलाऐवजी त्यांच्या सुनबाई स्नेहलता कोल्हे यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादीला सोड चिठ्ठी देत भाजपच्या तिकिटावर सौ कोल्हे यांनी निवडणूक लढवली आणि 20,000 मतांनी त्या विजयी झाल्या. मागील निवडणुकीत सर्वच पक्ष स्वबळावर लढले. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर आशुतोष काळे हे अजित पवारांच्या गटात सामील झाले. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटानं आशुतोष काळे यांना उमेदवारी दिली होती, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाने संदीप वरपे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. आमदार काळे कर्मवीर शंकरराव काळे साखर कारखाना व काळे उद्योग समूहाशी संलग्न संस्थांचे अध्यक्ष आहेत. विधानसभा निवडणुकीत सामोरं जाण्यासाठी 3 पिढ्यांचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. महायुतीचे पाठबळ त्यांच्या पाठीमागे आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या माध्यमातून शहरासह ग्रामीण भागात कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचं जाळं त्यांच्याकडे आहे. काळे कुटुंबियांना मानणारा एक वर्ग आहे, त्यातून त्यांची हक्काची वोट बँक तयार झाली आहे. आमदारांचे पारंपरिक विरोधक महायुतीतील घटक पक्ष म्हणून भाजपचे माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांना त्यांची साथ मिळू शकते. कोल्हे मैदानात नसले तरी आमदार काळे यांनी निवडणुकीसाठी मोठी तयारी केली आहे. मतदारसंघात केलेली विकास कामं, प्रत्येक गावागावात असलेला संपर्क, मतदानासाठी राबणारी यंत्रणा अशी मोठी फौज आमदार काळे यांच्या बाजूने आहे. त्यांच्या तुलनेत शरद पवार गटाचे संदीप वरपे हे पहिल्यांदाच निवडणूक लढवत असल्याने त्यांच्यासमोर आशुतोष काळे यांचं मोठं आव्हान असणार आहे. तर अर्थात तिथे काय होतं हे आपल्याला 23 तारखेलाच कळेल. परळीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख आणि भाजपचे उमेदवार धनंजय मुंडे यांच्यात जोरदार सामना पाहायला मिळाला. धनंजय मुंडे हे परळी मतदारसंघातील एक प्रभावी राजकीय नेते असून त्यांच्या मजबूत संघटन व जनाधारामुळे या निवडणुकीत त्यांना मोठं आव्हान असण्याची शक्यता होती. ते उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये महत्वाचं स्थान राखून आहेत आणि त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्यामुळे त्यांना मतदारसंघात जनाधार मिळालाय. त्यात पंकजा मुंडेंचाही आता त्यांना पाठिंबा आहे. दुसरीकडे राजेसाहेब देशमुख हे शरद पवार गटाचे उमेदवार असून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार एकत्रित ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
परळीत शरद पवार गटाचा एक मोठा मतदार गट कायम आहे, ज्यावर राजेसाहेब देशमुख विसंबून आहेत. धनंजय मुंडेंचा परळीत मोठा प्रभाव असून त्यांनी विकास कामांवर भर दिला असं त्यांचे समर्थक सांगत असतात. राजेसाहेब देशमुख मात्र राष्ट्रवादीच्या गडाला पुन्हा उभे करण्याचा प्रयत्न करतायत. यामुळेच धनंजय मुंडेंसारख्या अनुभवी उमेदवारांचं आव्हान राजेसाहेब देशमुख यांच्यासमोर होतं. तरी हा संघर्ष मराठा विरुद्ध ओबीसी असा रंगणार होता. त्यामुळे या निवडणुकीत या दोन्ही घटकांना नक्की कुणी साथ दिली आहे हे पाहणं येत्या काळात महत्वाचं ठरणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ मतदारसंघ. इथे बापू भेगडे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होते, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील शेळके होते. शरद पवारांनी बापू भेगडे यांना पाठिंबा दिला होता. मावळ विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतो. आधी काँग्रेसला साथ देणाऱ्या या मतदारसंघानं 1995 पासून 2014 पर्यंत भाजपला साथ दिली. त्यानंतर 2019 मध्ये इथे राष्ट्रवादीला यश मिळालं होतं. 2019 मध्ये राष्ट्रवादीचे सुनील शेळके यांनी विजय नोंदवला. त्यांनी भाजपचे 2 टर्मचे आमदार बाळा भेगडेंना धूळ चारली. शेळकेंनी 1,67,712 मतं घेतली. त्यांना तब्बल 67.56% इतकं दणदणीत मतदान झालं. तर भाजपच्या बाळा भेगडेंना 73,770 मतं मिळाली. शेळकेंनी तब्बल 94,000 मतांनी भेगडेंना धूळ चारली होती. शेळके अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. विद्यमान आमदार या नात्यानं शेळके यांना सत्ताकारणाचा आणि त्यांच्या कार्यकाळात निर्माण झालेल्या नेटवर्कचा फायदा होऊ शकतोय. त्यांना अजित पवारांचा पाठिंबा आहे, ज्यामुळे त्यांना संसाधनं आणि मजबूत पक्षरचना मिळाली आहे. यामुळे अपक्ष लढणाऱ्या भेगडे यांच्या उपस्थितीवर परिणाम होऊ शकतोय. शेवटचा मतदारसंघ जिथे शरद पवारांना आव्हान ठरू शकतोय तो म्हणजे भोसरी. इथे भाजपचे महेश लांडगे हे विद्यमान आमदार आहेत, तर महायुतीने इथे त्यांनाच उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित गव्हाणे उभे होते. गव्हाणे हे अजित पवारांचे विश्वासू मानले गेले होते, पण पक्षफुटीनंतर त्यांनी शरद पवारांसोबतच राहायचं ठरवलं. 2014 मध्ये भाजपची लाट असतानाही महेश लांडगे अपक्ष म्हणून विजयी झाले होते. भाजपशी घरोबा करून 2017 मध्ये त्यांनी कमळ हाती घेतलं. 2019 मध्ये लांडगे भाजपच्या चिन्हावर विजयी झाले. आता तिसऱ्या वेळी लांडगे नशीब आजमावत आहेत. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या अजित गव्हाणे यांना तगडं आव्हान दिलंय. विद्यमान आमदार या नात्यानं लांडगे यांची मतदारसंघावर मजबूत पकड आहे. त्यांनी महत्वाचा विकास प्रकल्प आणि पायाभूत सुविधांच्या सुधारणांवर काम केलंय. त्यांचा स्थानिक तळागाळातील संघटनांशी असलेला संबंध आणि भाजपची संघटनात्मक ताकद त्यांना फायदा करून देते. क्षेत्राच्या गरजा समजून घेणारा स्थानिक नेता म्हणून त्यांची प्रतिमा असल्याचं दिसून येतं. 2017 पासून समाविष्ट भागाचा झपाट्याने विकास होतो. सर्व सोयी सुविधा नागरिकांना उपलब्ध झाल्या असं त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात आलंय.
गव्हाणे यांच्याकडे लांडगे यांच्या इतकी स्थानिक उपस्थिती आणि प्रशासकीय अनुभवाचा अभाव आहे, पण राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट त्यांची मतदारसंख्या विभागू शकते. यामुळे शरद पवार हे काही मतदारसंघांमध्ये भाकरी फिरवत असले तरी सुद्धा इथे मात्र त्यांच्या विरोधात भाकरी फिरताना दिसून येते. आता 20 तारखेला निवडणुका तर झाल्या, पण नक्की लीड कोणाला, या मतदारसंघातून कोण निवडून येणार हे मात्र 23 तारखेलाच कळणार आहे. एक्झिट पोल्स पाहिले तर सर्वाधिक निकाल हा महायुतीच्या बाजूने लागलाय, पण यंदाच्या निवडणुकीला तिच्या निकालात काय होईल हे मात्र सांगता येत नाहीये. त्यामुळे आता वेट अँड वॉच हीच भूमिका प्रत्येक राजकीय पक्ष आणि अख्ख्या महाराष्ट्राला घ्यावी लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? या मतदारसंघांमध्ये महायुती आघाडीवर ठरेल की महाविकास आघाडी जिंकून येईल, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.